येत्या 2 फेब्रुवारीला प्रदर्शित होणाऱ्या सासुबाईंचा साखरपुडा या कौटुंबिक समस्यांवरील चित्रपट टीमसमवेत निर्माते दिलीप आबनावे, कथा पटकथा लेखक बाळासाहेब गोरे, सासूबाईंच्या भूमिका साकारलेल्या शांतिदूत परिवारातील अभिनेत्री सौ. संगीता पिंगळे, महाराष्ट्र वॉरियर्स चॅनलचे संपादक सागर माने, अध्यक्षा सौ. विद्या जाधव, शांतिदूत परिवार, बाल शांतिदूत ज्ञानदा कराळे व डॉ. विठ्ठल जाधव, विशेष पोलीस महानिरीक्षक सेवानिवृत्त, मार्गदर्शक शांतिदूत परिवार यांच्याकडून सासुबाईंचा साखरपुडा या चित्रपटाच्या व्यापकसाठी शांतिदूत परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी डॉक्टर विठ्ठल जाधव, विशेष पोलीस महानिरीक्षक सेवानिवृत्त. आज आपल्याशी संवाद साधण्याचा उद्देश असा आहे की आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक मध्यमवर्गीय मंडळींनी एक धाडसी प्रयोग केलेला आहे. अतिशय सध्याच्या काळात समाजाला भेडसावणाऱ्या प्रश्नावरती हा चित्रपट आहे, सासुबाईचा साखरपुडा. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पूर्वी जी आपली कुटुंब पद्धती होती ती एकत्र कुटुंब पद्धती आणि मोठे मोठे कुटुंब होते. त्यामुळं कुटुंबामध्ये एखाद्या कुटुंबावर जर एखाद्याचं पार्टनर गेला आणि दुर्दैवानं तशी वेळ आली तर संपूर्ण मोठं कुटुंब असल्यामुळं त्याची तीव्रता किंवा झळ त्या कुटुंबाला जास्त जाणवत नव्हती. त्याला समजून घेणारे, सांत्वन करणारे, हात देणारी मंडळी होती. पण आता बदललेल्या परिस्थितीमध्ये अगोदरच छोटी कुटुंब आहेत, विभक्त कुटुंब आहेत, त्याच्यात परत नवरा बायको हे दोघं कामावरती जातात किंवा मुलं असतील तर ते वेगवेगळ्या शहरात वेगवेगळ्या कामावरती असतात. आणि अशा वेळेला जर घरामध्ये सिनियर सिटीजनपैकी एक जरी गेले असतील तर ते दुसऱ्याचं ज्या व्यथा आहेत त्या ज्यांच्यावरती ती वेळ येते तेच ते भोगू शकतात आणि सांगू शकतात. आणि मग याच्याबद्दलची संवेदना त्या कुटुंबामध्ये निर्माण व्हावी, त्या समाजामध्ये निर्माण व्हावी. आणि दुर्दैवाने अशी वेळ कोणावर येऊ नये, परंतु आजची जी तरुण मंडळी आहेत ती उद्याची ज्येष्ठ मंडळी होणारच आहेत. त्याच्यामुळं कुठंतरी बॅकअप म्हणा, at the back of the mind म्हणा, अशी परिस्थिती आली तर गांगरून न जाता त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचे सोल्युशन्स आहेत आणि कुठले मार्ग आहेत त्यावरती भाष्य करणारा हा चित्रपट आहे. तेव्हा मराठी माणसांनी मराठी चित्रपट काढलेला आहे. विषय अतिशय सामाजिक, कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचा आहे. तेव्हा राज्यातील सर्व चित्रपट प्रेमींना, कलाप्रेमींना आवाहन आहे, 2 फेब्रुवारीला हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे. ज्या ज्या शहरामध्ये, ज्या ज्या भागामध्ये हा लागेल तो अवश्य आपण आपल्या कुटुंबियासह, आपल्या मित्रपरिवारासह, विशेष करून ज्येष्ठ नागरिकांना तर पाहावाच, पण तरुणांनीसुद्धा हा चित्रपट पाहावा. अतिशय चांगलं धाडस बाळासाहेब गोरे साहेबांनी नवीनी केलेलं आहे. आणि दुसरं, या चित्रपटामध्ये तुमच्या आमच्यासारखी माणसं जे कौटुंबिक जीवन जगतात असे या चित्रपटात सासूची भूमिका असेल किंवा जसं आपल्या घरात कौटुंबिक वातावरण असते अगदी तशा वातावरणामध्ये हा चित्रपट निर्माण केलेला आहे. सर्वप्रथम तर त्यांच्या या कल्पनेला आणि धाडसाला मी सलाम करतो आणि चित्रपट रसिकांना पुन्हा एकदा आपण स्वतः तरी पाहाच, परंतु आपल्या कुटुंबियांना, आपल्या मित्रपरिवारांना, आपल्या नातेवाईकांना सोबत चित्रपटगृहात जाऊन पाहण्यासाठी विनंती करा. आणि या चित्रपट आपल्याला आवडल्यानंतर याचा जास्तीत जास्त प्रसिद्धी कशी होईल, एका दृष्टीनं या उपक्रमाला मदत केल्यासारखं होईल. अनेक इतर विषयावरती असं धाडस इतर मंडळी करू शकतील, हे करतील, तेव्हा एक जागरूक चित्रपट रसिक या नात्यानं आपण याच्यामध्ये सक्रिय भूमिका बजवावी अशी अपेक्षा आहे. या दृष्टीनं पुन्हा एकदा या चित्रपटातील सर्व निर्माते असतील, दिग्दर्शक, लेखक, सर्व कलाकार, सर्व तंत्रज्ञांची टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चित्रपटाच्या प्रकाशनाच्या किंवा प्रदर्शित होण्याच्या निमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विशेष करून आपल्या शांतिदूत परिवाराची जी मंडळी आहेत त्यांनी हा चित्रपट आपल्या घरचा आहे असं समजून जिथं शक्य आहे तिथं ग्रुप बुकिंगनं आपण पाहू शकता. कारण आता आजकाल मॉल्समध्ये छोटी थिएटर्स आहेत. आपला आपला ग्रुप जर बनवलं तर एक मोठं प्रोत्साहन दिल्यासारखं, सहकार्य केल्यासारखं त्याचं मदत होऊ शकते. त्या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करावेत ही आपल्याला आग्रहाची विनंती. खूप खूप धन्यवाद.